नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात अपरिहार्य. अपरिहार्य भाग तेवीस. आजचा शेवटचा दिवस होता दर्पणच्या शिक्षेचा. आजची डे शिफ्ट संपली की ती संध्याकाळी घरी जाणार होती. परवाच्या झोपेने ती थोडी ठीकठाक होती. मध्ये ब्रेक मिळाला की ती छोटीशी झोप काढून घ्यायची. तिने कालचा दिवस तर वेदच्या विचारातच काढला होता. वेदच्या घरी जे काही झालं त्यानंतर तिला कळालं होतं की वेदला सुद्धा ती आवडते. वेदने तिच्यासाठी काल जेवण सुद्धा पाठवून दिलं होतं. काहीतरी वाईट होत असताना काहीतरी चांगलं सुद्धा होतं ह्याचा तिला आनंद होता. वेदच्या विचारात ती वॉर्डमध्ये आली. हेड नर्स कोण आहे तिथे? दर्पणने थोडंसं रागातच विचारलं. हा डॉक्टर, म्हणत नर्स पुढे आल्या. पेशंटला मदत करणं काम आहे ना तुमचं? ड्रिप संपून बराच वेळ झालेला आहे तरी तुमचं लक्ष नाहीये. अशी कामं करतात का? दर्पणने आवाज शक्य तितका शांत ठेवला होता. सॉरी डॉक्टर, नर्स मान खाली घालून म्हणाल्या. काय होईल सॉरीने, बदलून घ्या ते, म्हणत ती आत गेली. आशिष मागून पाहत होता. त्याने मान डोलावली आणि तो तिच्याकडे आला. डॉक्टर राव, मी आत्ताच राऊंड घेतला आहे इथे, आशिष तिथे येत म्हणाला. ठीक आहे, मला रिपोर्ट करावं लागेल त्यामुळे मी आले होते, दर्पण त्याला पाहून म्हणाली. मग माझे रिपोर्ट्स घ्या ना, आशिष तिच्याकडे फाईल्स देत म्हणाला. हम्म ठीक आहे, दर्पण म्हणाली आणि ती आशिष सोबत बाहेर आली. झोप घे ग थोडा वेळ, तसं पण आता कामं नाहीये काही, सिनियर डॉक्टर पण नाहीये तिथे, आशिष म्हणाला. नाही अरे ठीक आहे मी, दर्पण म्हणाली, पण तिचा क्षीण झालेला आवाज लगेच कळून येत होता. अगं खरंच काम नाहीये काही आत्ता, आशिष तिला पाहून म्हणाला. मी जर झोपले तर उठणार नाही रे, तसं पण अर्ध्या दिवसाचा प्रश्न आहे फक्त. तीन तर वाजले आहेतच, अजून फक्त जेमतेम पाच सहा तास, दर्पण वेळ पाहून म्हणाली.
ठीक आहे, आशिष खांदे उडवत म्हणाला. दर्पणने त्याला हसून पाहिलं आणि ती स्टाफ रूममध्ये आली. तिने रिपोर्ट्स कॉपी केले आणि फाईल टेबलवर ठेवून मोबाईल हातात घेतला. वेदचे मेसेज आलेले होते. तिने हसून त्याला रिप्लाय केला आणि मोबाईल ठेवून पुस्तक हातात घेतलं. आशिष दर्पणला काही विचारायला आत आला आणि त्याने पाहिलं तर दर्पणचा डोळा लागला होता. झोप येईल म्हणून तिने कालपासून काही जास्त खाल्लं नव्हतं. भूक नाही लागणार एवढंच ती खात होती. तासभर झोप घेतली असेल तिने कालपासून. आशिषला आणि बाकी स्टाफला तिच्यासाठी वाईट वाटत होतं. सगळेजण शक्य तेवढं कमी काम तिला देत होते, पण ती ते काम सुद्धा चोखपणे पूर्ण करत होती. कामात कुठेच तिचा हलगर्जीपणा दिसत नव्हता. त्याने तिला त्रास न देता दरवाजा परत बंद केला. एमर्जन्सी रूममध्ये पेशंट आहेत डॉक्टर आशिष, तुम्हाला आणि डॉक्टर रावला लगेच यावं लागेल, नर्स बाहेरून मोठ्याने म्हणाल्या. आशिष काही म्हणणार तेच दर्पण दरवाजा उघडून बाहेर आली आणि तिने नर्सला पाहिलं. डॉक्टर आशिष, काय झालं? दर्पणने गोंधळून आशिषला विचारलं. पेशंट आले आहेत, आशिष तिच्या सुजलेल्या डोळ्यांना पाहून म्हणाला. चला मग, ती केस व्यवस्थित वर बांधून मास्क लावत म्हणाली. आशिष आणि ती पटकन इमर्जन्सी रूममध्ये आले, जिथे पेशंट आणि त्यांचे नातेवाईक उभे होते. आरडाओरडा सुरू होता तिथे. दर्पणचं लक्ष स्ट्रेचरवर असलेल्या लहान मुलीवर गेलं. आई, आई, त्रास होतोय आई, ती मुलगी तोंडातून निघेल तेवढ्या आवाजाने म्हणाली. प्लीज बाहेर थांबा, दर्पण हातात ग्लव्स घालत घाईने म्हणाली. नाही, माझं बाळ, त्यातली एक स्त्री रडत म्हणाली. मॅम प्लीज बाहेर थांबा, आम्हाला त्यांना चेक करू द्या. दर्पण त्यांना पाहून म्हणाली. नाही, मी कुठे नाही जाणार, माझं बाळ, ती स्त्री रडत म्हणाली. तुम्हाला बाहेर थांबावं लागेल मॅम. नर्स, ह्यांना बाहेर पाठवा आणि दरवाजा लावून घ्या, दर्पण नर्सला पाहून म्हणाली. हो मॅम, नर्स म्हणाल्या. दर्पण आत आली आणि तिने आशिषला पाहिलं. आशिष पेशंटला पाहत होता. दर्पणने हातात कैची पकडली होती आणि ती आशिषकडे पाहत होती. डॉक्टर आशिष, किती टक्के शरीर जळालं आहे? दर्पणने आशिषला विचारलं. चाळीस ते पंचेचाळीस टक्के चान्स आहेत. शरीरावर असलेली सगळी कपडे काढून घ्या, मी डॉक्टर पवारांना कॉल करतो, आशिष म्हणाला. दुसरे सिनियर डॉक्टर नाही आहेत का इथे? दर्पणने विचारलं. नाही, आशिष फोन करत म्हणाला. डॉक्टर, डॉक्टर त्रास होतोय, ती लहान मुलगी रडत दर्पणला पाहून म्हणाली आणि तिने शुद्ध हरपली. आशिषने डॉक्टर पवारांना फोन करून केस सांगितली. त्यांनी शांतपणे त्यांचं बोलणं ऐकून घेतलं. दर्पण काळजीपूर्वक पेशंटच्या अंगावर असलेले कपडे आणि बाकी वस्तू काढत होती. डॉक्टर पवार येत आहेत दहा मिनिटात. तोपर्यंत पेशंट व्यवस्थित तपासून घेऊ. किती टक्के बर्न आहे आणि कुठे जास्त कमी आहे, काही भागांचं नुकसान झालं आहे का ते पाहावं लागेल. पटकन, आशिष घाईने म्हणाला. हो, दर्पण पेशंटच्या अंगावर असलेले कपडे कापत म्हणाले. नर्स, अँटीबायोटिक्स नाही देत बर्न पेशंटला, दर्पण नर्सला पाहून म्हणाले. का? नर्सने गोंधळून विचारलं. इन्फेक्शन वाढायचं प्रमाण जास्त होतं त्याने. ते सोडा आणि इथे मदत करा, दर्पण घाईने म्हणाली. नर्स, आशिष आणि दर्पण त्या लहान मुलीसाठी आतमध्ये होते. डॉक्टर पवार पण आत आले होते. त्यांनी त्या मुलीवर लगेच उपचार सुरू केले. सर, किती टक्के चान्स आहेत? आशिषने विचारलं. डॉक्टर आशिष, तुम्हाला माहिती आहे, डॉक्टर पवार शांतपणे म्हणाले. आशिषने हतबल होऊन दर्पणला पाहिलं, जी दरवाजात उभी होती. तिला आशिषच्या नजरांवरून कळालं होतं की त्याला काय म्हणायचं आहे ते. ऑपरेशन थिएटर रेडी आहे सर, दर्पण डॉक्टर पवारांना पाहून म्हणाली. त्याची गरज नाही पडणार. वॉर्डमध्ये शिफ्ट करावं लागेल पेशंटला, डॉक्टर दर्पणला न पाहता म्हणाले. ठीक आहे सर, म्हणत दर्पण त्यांना मदत करायला आली. ड्रेसिंग करून पेशंटला वॉर्डमध्ये शिफ्ट केलं होतं. दर्पण आणि आशिष शांतच होते. जिथे वाटत होतं की पंचेचाळीस ते पन्नास टक्के शरीर भाजलं आहे, तिथे ते साठ टक्के होतं. दर्पणने ते लहान मुलीला एकदा पाहिलं आणि ती बाहेर आली. कसं झालं तिच्यासोबत हे? दर्पणने नर्सला विचारलं. गॅसचा स्फोट झाला घरात. ती घरात होती तेव्हा घरात कोणीच नव्हतं बहुतेक, नर्स म्हणाल्या. हम्म, दर्पण एवढंच म्हणाली. दर्पण विचार करत तिथून बाकी पेशंटला पाहायला आली. तिला लक्ष भरकटवणं गरजेचं होतं. तिने सगळे रिपोर्ट्स घेतले आणि ते डिपार्टमेंटमध्ये जमा करून आली. वेळ पाहिली तर सहा वाजत आले होते. पाठ आणि मान प्रचंड दुखायला लागली होती तिची. तिला डॉक्टर पवारांनी बोलवलं म्हणून ती त्यांना मदतीला गेली. Doctor Rao, doctor Rao, room number चारची patient काहीच प्रतिसाद देत नाहीये, नर्स घाईने दर्पणकडे येत म्हणाली. दर्पण जाण्यासाठी बॅगच भरत होती. तिने पटकन आशिषला फोन केला, जो आत्ताच बाहेर गेला होता. आशिषला कळवून ती पळत त्या रूमकडे निघाली. रूम नंबर चारची पेशंट म्हणजे दुपारी आलेली ती लहान मुलगी होती.
हॅलो आशिष, डॉक्टर पवारांना बोलवून घे येताना, तिने फोन करून सांगितलं. ती पटकन आत आली आणि आत असलेल्या नातेवाईकांना तिने घाईने बाहेर काढलं. हातात ग्लव्स घालत तिने त्या मुलीचे पल्स चेक केले. हाताचे पल्स सापडेना म्हणून तिने तिच्या मानेचे पल्स चेक केले. ती पुढे काही पाहणार तेच समोर दरवाजात डॉक्टर पवार आणि डॉक्टर आशिष उभे होते. डॉक्टर राव? आशिषने विचारलं. दर्पणने फक्त नकारार्थी मान डोलावली. आशिष आणि डॉक्टर पवार पुढे आले. डॉक्टर पवारांनी त्या मुलीला चेक केलं आणि त्यांनी आशिषकडे पाहिलं. पेशंटच्या नातेवाईकांना सगळ्या प्रक्रिया पूर्ण करायला सांगून बॉडी ताब्यात घ्यायला सांगा, डॉक्टर पवार म्हणाले. ओके सर, आशिष म्हणाला. एक क्षण दर्पणच्या डोळ्यांवर अंधार आला, पण तिने स्वतःला सावरलं. आशिषने आधाराला तिला हात दिला. दर्पण आणि आशिष बाहेर आले. डॉक्टर पवार नातेवाईकांशी बोलून निघून गेले होते. साठ टक्के शरीर जळाल्याने आम्ही नाही वाचवू शकलो त्यांना. सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून बॉडी ताब्यात घ्या, दर्पण एकदम शांतपणे म्हणाली. तूच काहीतरी केलं माझ्या मुलीला. इथे येईपर्यंत तर ठीक होती ना ती, माझी अचानक कशी काय गेली? मुलीची आई दर्पणच्या अंगावर धावून जात म्हणाली. मॅम मॅम सावरा स्वतःला, दर्पण त्या स्त्रीला शांत करत म्हणाली. माझी मुलगी, तूच मारलं माझ्या मुलीला, ती स्त्री दर्पणच्या दंडाला पकडून म्हणाली. मॅम मॅम नाही म्हणत आशिष पुढे आला आणि त्याने दर्पणला बाजूला केलं. तू हो पुढे दर्पण, नर्स ह्यांना सांभाळा, आशिष पटकन म्हणाला. नाही म्हणत त्या स्त्रीने दर्पणला मागून जोरात धक्का दिला तशी ती जाऊन भिंतीवर आदळली. दर्पणचं डोकं भिंतीवर आदळलं आणि ती तशीच खाली बसली. डोळ्यासमोर प्रचंड अंधार येत होता तिच्या. तिचा एक हात डोक्यावर होता तर एका हातावर तिने शरीराचा भार सांभाळला होता. दर्पण म्हणत पटकन कोणीतरी तिच्या जवळ आलं. डॉक्टर वेद, प्लीज त्यांना इथून घेऊन जा लगेच, आशिष मागून म्हणाला. वेदने दर्पणला पाहिलं, जिने एका हाताने डोकं पकडून ठेवलं होतं. वेदने तिला पाहिलं तर तिच्या पापण्यांची उघडझाप मंदावली होती. नाही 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 दर्पण नाही म्हणत त्याने दर्पणला दोन्ही हातात उचललं. तो तिला घेऊन पटकन तिथून निघाला. स्टाफ रूममध्ये येऊन त्याने तिला सोफ्यावर बसवलं. त्याने पटकन पोलिसांना फोन केला आणि मग दर्पण जवळ आला. आशिष पण मागून लगेच आला होता. दर्पण म्हणत आशिष आत आला. दर्पण तिच्याच हाताला लागलेलं तिचं रक्त पाहत होती. वेद तिच्याजवळ गुडघ्यावर बसला होता. दर्पण, काही होतंय का ग? वेद विचारत होता जेव्हा तिने डोक्यामागचा हात काढून पुढे घेतला.
अंधार येतो डोळ्यासमोर, दर्पण तोंडातून निघतील तेवढ्या शब्दात म्हणाली. वेदने तिच्या हाताला लागलेलं रक्त पाहिलं आणि पुन्हा तिला हातावर उचललं. तो तिला घेऊन डॉक्टर पवारांच्या केबिनमध्ये आला. आधीच ती अशक्त होती, त्यात त्या स्त्रीने तिच्यावर शारीरिक आणि मानसिक दोन्ही आघात केले होते. वेद काळजीने तिला पाहत होता. वेदचा चेहरा पाहत तिने डोळे मिटले. डॉक्टर पवार, ह्यांना पाहावं लागेल प्लीज, वेद डॉक्टर पवारांना आलेलं पाहून म्हणाला. हो डॉक्टर वेद, म्हणत डॉक्टर पवार आणि वेद दर्पणला पाहत होते. तिने काल रात्रीपासून काही खाल्लेलं नाहीये, कदाचित अशक्तपणामुळे सुद्धा होऊ शकतं असं, आशिष मागून म्हणाला. हो, ड्रेसिंग करून इंजेक्शन देऊ एक आपण, वेद म्हणाला. वेदने तिची ड्रेसिंग केली आणि तिला इंजेक्शन पण दिलं. घरी कशा जातील ह्या? डॉक्टर पवारांनी बेशुद्ध दर्पणला पाहून विचारलं. मी घेऊन जातो, वेद पटकन म्हणाला. ठीक आहे, डॉक्टर पवार मान डोलावत म्हणाले. आशिष, ह्यांना घेऊन खाली ये प्लीज, मी गाडी काढतो, म्हणत वेद बाहेर पडला. हो, आशिष म्हणाला. दर्पणला व्यवस्थित व्हीलचेअरवर बसून आशिष तिला घेऊन बाहेर आला. खूप काही घडलं होतं आजच्या दिवसात, पण ह्या सगळ्यात मौर्य, अक्षा आणि समर कुठे होते? माझ्याबद्दल विचार पण करू नका, मी त्या बावळ डॉक्टरला ह्यावेळी काहीच केलं नाहीये, खांदे उडवून समर म्हणाला.